नाशिक जिल्ह्यातील येवला हा राज्याचे मंत्री आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मतदारसंघ. दोन हजार नऊ पासून छगन भुजबळ या मतदारसंघातून निवडून येत आहेत. येवला हे पैठणीसाठी देशभरात प्रसिद्ध आहे. गेल्या तीन टर्मपासून भुजबळ यांना येवल्यातून एक हाती सत्ता राखण्यात यश आलेलं आहे. मात्र यंदाची निवडणूक भुजबळ यांच्यासाठी कठीण जाईल असं बोललं जात आहे. त्यामागचं नेमकं कारण काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका छगन भुजबळ यांना बसू शकतो. छगन भुजबळ हे सुरुवातीपासूनच मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर राहिलेले आहेत. मनोज जरांगे यांनी आतापर्यंत सर्वाधिक टीका छगन भुजबळ यांच्यावरच केली. छगन भुजबळ यांनीही मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधण्याची एकही संधी सोडलेली नाही. यामुळे मनोज जरांगेंनी स्वतः लक्ष घातलंच तर भुजबळ यांच्यासाठी ही निवडणूक अजिबात सोपी असणार नाही. या मतदारसंघातून मनोज जरांगेंच्या माध्यमातून तगडा उमेदवार दिला जाईल अशी ही चर्चा सध्या आहे. येवला मतदारसंघात लासलगावचाही समावेश आहे. या मतदारसंघाला येवला लासलगाव मतदारसंघही म्हटलं जातं. या मतदारसंघात मराठा समाजाचं मतदान निर्णायक आहे. तर ओबीसी, दलित आणि मुस्लिम मतांची जमवाजमव करण्यासाठी भुजबळांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. मराठा समाजाची एक गठ्ठा मतं भुजबळांच्या विरोधात गेल्यास त्याचा फटका भुजबळांना बसू शकतो. शिवाय मराठा आणि मुस्लिम मतांचा एकत्रित प्रयोग इथे झाल्यास बीडप्रमाणे इथेही वेगळा निकाल दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वी दोनदा शिवसेनेचे उमेदवार संभाजी पवार यांनी भुजबळ यांना आव्हान दिलं होतं. या दोन्ही वेळेस भुजबळ यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवला. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. विभागलेली राष्ट्रवादी, मराठा आंदोलनाची धग या आणि अशा अनेक गोष्टींचा सामना भुजबळांना करावा लागणार आहे. भुजबळांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं चाचपणी सुरू केले, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडूनही या मतदारसंघावर दावा केला जाऊ शकतो. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मनोज जरांगे इथे उमेदवार देतील अशा चर्चा सध्या सुरू आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या मतदारसंघातून कुणाल दराडे यांचं नाव आघाडीवर आहे. कुणाल दराडे हे आमदार नरेंद्र दराडे यांचे सुपुत्र आहे. कुणाल दराडे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. तरुण आणि आक्रमक चेहरा म्हणून कुणाल दराडे यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. दोन दिवसापूर्वी कुणाल दराडे यांचे काका आमदार किशोर दराडे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. मनोज जरांगेंचा पाठिंबा सोबतच ओबीसी मुस्लिम मतांची साथ मिळाल्यास कुणाल दराडे हे तगडं आव्हान उभं करू शकतात. याशिवाय मतदारसंघातून sharad pawar गटातून माणिकराव शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. यामुळे ही जागा ठाकरेंकडे जाईल की भुजबळांना पाडायचंच असं ठरवून sharad pawar स्वतःकडे ही जागा ठेवतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.